सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. मंडळी, आत्तापर्यंत रजनीताईंनी आपल्याला नवार्ण मंत्रातल्या ऐं, रीम, क्लीम या तीन बीजमंत्रांची माहिती दिली. आज रजनीताईंना मी विद्यार्थ्यांसाठी म्हणून सरस्वतीची कुठला बीजमंत्र आहे किंवा कुठली साधना आहे ते विचारणार आहे. तर रजनीताई नमस्कार.
नमस्ते.
विद्यार्थ्यांसाठी म्हणून तुम्ही काय सुचवाल?
हा, हे जे बीजाक्षर आहेत त्याचं महत्त्व आपण पाहिलेलं आहे सुरुवातीच्या आपल्या एपिसोडमध्ये.
हो हो हो
आता जसा लौकिक अर्थासाठी म्हणजे लौकिक आपल्याला यश मिळण्यासाठी आपण जे अनेक मंत्रांचा विनियोग करत असतो, तसं विद्यार्थ्यांसाठी किंवा एकूणच जे कोणी लेखक आहेत, कवी आहेत, त्यांच्यासाठी म्हणून सरस्वतीचा जो बीजमंत्र आहे तोही आपण बघूया.
बर.
आणि दुसरं म्हणजे लक्ष्मी, कारण सरस्वती आणि लक्ष्मी दोन्ही आपल्याला लागतात, तर आपण त्याविषयी थोडी माहिती घेऊया.
हो, <laughs> लक्ष्मी बरोबर आहे, लागतात.
सरस्वतीचा जो बीजमंत्र आहे तो औहु असा आहे.
औहू.
हो, औवरती ओ औ मधलं औ आणि त्याच्यापुढे विसर्ग.
ह हा अच्छा.
त्याला विद्या असं पण म्हणतात. साधारणतः मंत्रांच्या बाबतीत असं आहे की पुरुष देवतेचे जे मंत्र आहेत त्यांना मंत्र म्हणायचं आणि स्त्री देवतेचे जे मंत्र आहेत त्यांना विद्या म्हणतात. तर स्त्री विद्या म्हणजे श्रीमंत्र आहे, तसं याला सरस्वती विद्या असं पण म्हणतात.
हो बर.
तर हे कसं आहे, आता यामध्ये कोणकोणत्या शक्ती आहेत आपण मागच्या वेळी बघितलं की प्रत्येक बीजाक्षरामध्ये आता क्लीम म्हटलं की सगळ्या सृष्टीचे व्यवहार त्याच्यामध्ये सामावलेले आहेत.
हो हो हो. बर. हो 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 हो
तसं यामध्ये उ हा दीर्घ आहे, कारण आपण मागच्या वेळेला जी वर्णमाला बघितली ते स्वर पाहिले आपण, तर अ अधिक दीर्घ उ त्याचा औ होतो ना, ऱ्हस्व ओ.
हो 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 हो
तर ते लक्षात ठेवायचं, म्हणजे ते मुद्दाम सांगितलं एवढ्यासाठी की <laughs> पुढे त्याच्यावर सगळं आहे.
बरोबर.
तर हा जो उ आहे दीर्घ उ, ते तो प्रज्ञेचा आधार आहे, प्रज्ञाशक्ती आहे त्याच्यामध्ये उ या अक्षरामध्ये.
बर बर.
आणि ती प्रज्ञा म्हणजे काय, तर प्रकर्षेण ज्ञायते. तुम्हाला अगदी प्रकृष्टपणाने प्रकर्षाने त्या गोष्टीचं ज्ञान होणं त्याला म्हणायचं प्रज्ञा.
है ना, विशेष बुद्धीची प्रगत अवस्थेला प्रज्ञा म्हणतात.
होय. बरोबर.
म्हणजे इथं विज्ञानाला जन्म देणारी विद्या आहे, कारण विशेष ज्ञान आहे, प्रकृष्टतेने ज्ञान आहे, असं इमॅजिनरी काही नाही. प्रत्यक्ष हातामध्ये आवळा घेतो आपण, तो जसा आपल्या सगळ्या बाजूने दिसतो तसं हे ज्ञान आपल्याला सगळ्या बाजूने कळतं, इतकं प्रत्यक्ष ज्ञान आहे. त्याला जन्म देणारी ही जननी आहे, म्हणजे ही प्रज्ञेचा आधार आहे आणि उदित अवस्था आहे, म्हणजे वर आलेली, उदयाला आलेली अशी अवस्था आहे.
बर. उदयाला आलेली. हा.
आता याचं उद्धरण कसं करायचं? उद्धरण म्हणजे आपल्याला माहिती आहे का उच्चार कसे करायचे.
हो.
तर पहिल्यांदा आपण अ घेतो आणि हा आनंद रूप आहे. मागच्या वेळी पण आपण पाहिलं की अ म्हणजे आनंद रूप आहे, कारण अ पासून सगळे पुढे वर्णमालेची सुरुवात.
हो. सुरुवात होते.
आणि तो जेव्हा आपण म्हणतो ना त्यावेळेला परमात्म्याचं सूक्ष्म स्मरण करायचं. म्हणजे आनंद ही जी आहे सच्चिदानंद आहे ना व्याख्या परमात्म्याची, तर त्यामधला आनंद ह्याचं स्वरूप मनामध्ये आणायचं आणि त्याचं आपण सूक्ष्मतेने आपल्या मनामध्ये तो धारण करायचा.
बरोबर.
आणि तो अप्रमेय म्हणजे न जाणता येणारा असा जो परमात्मा आहे त्याचं हे स्वरूप आहे हे आपल्या लक्षामध्ये आणायचं म्हणजे म्हणताना.
बर. हा हा.
हम्म आणि मग त्याच्यापासून उदित होणारी अशी शक्ती, म्हणजे हे कसं असतं, हे चिंतन असतं. मंत्र नुसते वैखरीने म्हणायचे नाहीत. म्हणताना आपण अ म्हटल्यानंतर परमात्म्याचं एक आनंद स्वरूपाचे अशी सूक्ष्म असं आपल्या मनामध्ये आपण धारण करायचं. त्याच्यानंतर ती उदित अवस्था त्याला जोडायची की ते उदित आपल्या तो आनंद जो आहे तो आपल्यामध्ये उदित होतोय, शुभकारक असं आहे. आणि त्याला आपण बिंदू जोडायचा म्हणजे व्योमेश, पण त्याचा उच्चार इथे नाहीये, इथं विसर्ग आहे,
हम्म हम्म.
त्यामुळे त्याचा लय विसर्गामध्ये करायचं. ही सगळी एक प्रोसेस आहे. आईमचं पण मी तुम्हाला ही सगळी प्रोसेस सांगितली, क्लीमची पण सांगितली, ह्रीमची पण सांगितली.
हो हो हो.
तसं हे एक प्रोसेस आहे. म्हणजे नुसतं ओह ओह असं नाही म्हणत राहायचं, तर ते अ पासून सुरुवात करायची.
औ हु.
हा, औ हा, अशी सुरुवात करायची.
औ हु. हा हा.
म्हणजे अ म्हणजे आनंद आहे, एक प्रकारचा परमेश्वराचा आनंद स्वरूप आहे. तो आनंद आपण आपल्यामध्ये धारण करतोय आणि तो आपल्यामध्ये उदित होतोय, असं शुभकारक. म्हणजे मनामध्ये त्यावेळेला कुठलंही हा उत्पन्न करायच्या आपण आपण करायच्या त्या.
त्या लहरी सगळ्या उत्पन्न होणं गरजेचं आहे. बरोबर आहे.
आणि करत असताना पुढे बिंदू येतोच मध्ये, विसर्गाच्या आधी अम आहा येतं की नाही क्रमाने, तर तो बिंदू इथं घ्यायचा नाही, पण बिंदूचं स्मरण ठेवायचं.
बरोबर.
किंवा ती प्रोसेस आहे ना एक.
बरोबर, बरोबर.
हा. आणि मग त्याचा लय विसर्गामध्ये करायचा, कारण विसर्ग हा लय आहे. विसर्ग म्हणजे आवरून घेण्याची शक्ती आहे सगळी. म्हणजे आ अधिक उ, त्याच्यामध्ये पहिलं अ येतं आणि ऊच्या नंतर विसर्ग जेव्हा देतो त्याच्यामध्ये अनुस्वार येतो आणि तो अनुस्वार लयामध्ये जातो. लक्षात आले का प्रोसेस?
औहू.
म्हणजे म्हणायला किती वाटतं, हा म्हणा औ
<laughs>
सरस्वतीचा मंत्र, पण तो म्हणत असताना मनामध्ये एवढ्या सगळी प्रोसेस आपण तयार करायची. म्हणजे मंत्रांचं वैशिष्ट्यच हे आहे की मंत्र तसाच नुसता म्हणायचा नाही, त्याला त्याचा अर्थ, त्याच्यामध्ये असणारी शक्ती, हे सगळं आपल्या मनामध्ये आपण तयार करायचं, उदित करायचं.
खरंय, खरंय.
म्हणून हे येतो कसा याचं उदाहरण, तर अ अधिक आ अधिक ऱ्हस्व उ, मग दीर्घ उ आणि मग बिंदू आणि त्याच्यानंतर विसर्ग.
हं. हं.
पण यातला प्रत्येक अ आ असं नाही म्हणत जायचं. म्हणताना आ म्हणजे अ त्याच्यामध्ये थोडासा आपण संगीतामध्ये जसं कणस्वर असतात
हो, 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 हो.
तसं हे कणस्वर घ्यायचा हा, आणि उ र दीर्घ म्हणायच्या आधी थोडासा ऱ्हस्व उचा पण उच्चार आला पाहिजे आणि मग बिंदू, आणि पुढे त्याचा विसर्ग.
हं.
बिंदू हा म्हणायचा नाही, सायलेंट घ्यायचा, कारण बिंदू झाल्यावरती विसर्ग येतो, म्हणून तो विसर्ग जोडायचा.
बरोबर.
म्हणून ही औ
हां, हे दोन तीन वेळा तुम्ही म्हणून दाखवा, कारण हे जरी असलं तरी ॲक्चुअल म्हणायच्या वेळेस हे सगळं पटकन लक्षात येणार नाही.
<laughs> हा हा असं पण ते लक्षात घेतलं.
<chuckles>
याला तर आपण मेडिटेशन, चिंतन, मंत्राचं उच्चारण म्हणून हे उद्धरणच म्हणतो ना आपण. कसा तो म्हणजे कसा आपण तयार करत आणायचं, प्रोसेस आहे त्याची ती. आता हा म्हणून याचा संबंध जो आहे ना तो बुद्धीशी आहे, प्रज्ञेशी आहे, म्हणून याला सरस्वती विद्या किंवा सरस्वती मंत्र असं म्हणायचं.
हं.
आता हा मंत्र देवी भागवतात पण आलेला आहे आणि त्याचं एक कवच आहे, त्यामध्ये सरस्वतीचे खूप मंत्र दिलेले आहेत, त्यामध्ये पण ह्याचा उच्चार आलेला आहे.
हं.
त्याच्यानंतर ऐम क्लीम औहु हे जे तीन बीजाक्षर आहेत त्यांना त्रिपुरा म्हटलेलं आहे.
बरं.
खूप महत्वाचे आहे ते.
हो.
आपल्याला खरोखर वाटत नाही की अरे आपण काय शब्द कशाला मंत्र म्हणायचे, तेवढं विज्ञान प्रगत झालंय, अमुक झालंय, पण आपल्या अंतरंगातली शक्ती जर आपल्याला तयार करायची असेल किंवा जागृत करायची असं म्हणू आपण, सुप्त आहे शक्ती आपली, आपल्याला माहीतच नाही की आपल्या अंगामध्ये एवढी प्रचंड ताकद आहे.
बरोबर.
तर ते जेव्हा आपल्याला उदित करायची, ती कशा प्रोसेसने करायची, म्हणजे हे एक प्रकारचं विज्ञानच आहे ना.
खरंय.
आतून आपण घेत जातोय, तुम्हाला बाहेर नाही दाखवता येणार.
बरोबर.
लॅबमध्ये वगैरे कुठे तुम्हाला
कारण हे व्हायब्रेशन लेव्हलला आहे ना, ते दाखवणार कसे तुम्ही?
हां, दाखवणार कसं?
आता सगळं सांगितलं जातं म्हणजे प्रत्येक की या फ्रिक्वेन्सीज म्हणजे YouTubeवर पण तुम्हाला ते किती हर्ट्सची ऐकलं की तुम्हाला डिप्रेशनवर आहे, अँक्झायटीवर आहे, स्लीपवर आहे, असे बरेच YouTubeवर तुम्हाला हे मिळते.
हां. हो, हो, हो. आई हां, मिळेल. मिळेल.
पण याच्या मागचं शास्त्र हे आहे, हे कोणाला जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत तुम्ही त्या ऐकूनही उपयोग नाहीये.
हां, हां. एक्झॅक्टली. उपयोग नाही आणि म्हणून नुसतं म्हणून पटपट म्हणून त्याचा उपयोग होत नाही.
बरोबर.
आता हे आपलं सगळं झाल्यावर मी तुम्हाला नाममंत्र पण सांगणार आहे, की त्याचं सुद्धा काय महत्त्व आहे, त्याच्यामध्ये अक्षरं जी असतात ती कशी असतात. मग साधारण नुसता राम शब्द म्हटला तरी त्याच्यामध्ये र अधिक अ म्हणजे र आहे, वन्ही बीज आहे, त्याला आकार जोडलेला आहे, त्याला आनंद शक्ती जोडलेली आहे. म्हणजे असा तो सुद्धा एक मोठा अ, असं आपण फोड केली ना तर तो एक मोठी प्रोसेस होते त्याची.
बरोबर.
ते आपण नाममंत्र पाहताना आपण ते बघूया, कारण आता सध्या नाममंत्राला जास्त महत्त्व आहे.
मह नामस्मरणाच्या वर खूप भर द्या सांगितलं जात.
नामस्मरणाला जा हा भर आहे, कारण हे इतकी सगळी प्रोसेस आपल्याला आली पाहिजे ना, तेवढा वेळही पाहिजे तुम्हाला, रोज मेडिटेशनला तेवढं बसलं पाहिजे.
बरोबर आहे. खरंय. एक जपाची माळ करायची म्हटली तरी लोक ती अडीच मिनिटाची दीड मिनिटात कशी होईल पटापटापटा असा विचार करतात.
हो, कशी होईल. <laughs> बरोबर आहे.
त्यामुळे <chuckles>
<laughs> तर ते जे आहे त्याला त्रिपुरा म्हणलंय आणि ललिता सहस्रनामामध्ये देवीचं एक नाव त्रिपुरा असं आहे.
त्रिपुर सुंदरी.
हा, आता त्रिपुराचे कसं काय होतं, तर ऐममध्ये आपण बघितलं की ती जगत योनी आहे, उत्पत्ती आहे, विश्वाची उत्पत्ती आहे.
बरोबर.
आणि त्याचा अनुक्रम जो होतो तो शेवटी आपण विसर्गामध्ये जातो, है ना. आणि अ या स्वरूपाशी त्याचा लय, कारण विसर्गानंतर उत्पत्ती. तुम्ही अ, एक मी आपल्या नेहमीचं उदाहरण सांगते की ज्या वेळेला हाय टाईड असते, म्हणजे पूर्ण भरती येते, त्याच क्षणी ओहोटीची सुरुवात होते ना,
भरती सुरुवात होते. बरोबर आहे.
बरोबर की नाही. आणि ज्या क्षणी ओहोटी संपते म्हणजे होते, पूर्ण होते, त्या क्षणी अगदी हेच आपल्या अक्षरांच्या बाबतीमध्ये धरायचं.
अगदी बरोबर. भरतीला सुरू, पाणी वाढायला लागतं. हो हो. बर.
म्हणजे आहा म्हणताना अ ची सुरुवात आणि अ म्हणताना आपण आह पर्यंत जाणार आहे,
बरोबर. जाणार आहे. बरोबर आहे. अगदी बरोबर आहे.
है ना.
खूप सुरेख उपमा दिली आहे ही.
हा, म्हणजे हे असं अशा प्रकाराने त्याचा संबंध आपल्याला स्वरमाला ती लक्षात आणायची.
<chuckles>
म्हणून इथे जेव्हा विसर्ग होतो ना तेव्हा तिथे सगळं संपलं असं नाहीये, पुनर्निर्मिती आहे. म्हणून पुन्हा अ पासून सुरुवात आहे. म्हणजे जेव्हा हे मंत्र आपण म्हणतो, ते जेव्हा विसर्गाकडे जातो तेव्हा पुन्हा अ या स्वरूपामध्ये आपण परत येतो. आणि सृष्टी व्यवहार आहे तो आपण बघितलं क्लीममध्ये, तो सुद्धा कसा आहे, नियमाने आहे. आणि हे नियम कोणी बदलू शकत नाही, नियम शोधून काढतात गुरुत्वाकर्षणाचा नियम शोधलेला आहे किंवा आणखीन जे काही सगळे नियम आहेत ते सगळे नियम शोधलेत, पण नियम तयार नाहीत केले.
तयार नाही केले, ते ऑलरेडी होते, ते फक्त शोधले गेले.
हा हा ते शोधले गेले.
हा.
तर हे नियम ह्या क्लीममध्ये आहेत सगळे.
अच्छा.
हा, आणि त्याचा लय औहूमध्ये. म्हणून हे तीन मंत्र म्हटले ना, ऐम क्लीम औहू.
हं.
मग याच्यामध्ये आत्मसाम्य, आत्मसाक्षात्कार होतो आणि सृष्टीचं विज्ञान समजतं. आता हे सृष्टीचं विज्ञान आपण म्हणतो योगी लोकांना कसं समजतं, तर ते याच्याशी इतके एकरूप झालेले असतात की त्यांच्या पुढे सगळंच उलगडतं.
बरोबर आहे.
कारण पण ती अवस्था आपल्याला यायला खूप वेळ आहे. आपल्याला या आता आपण ज्या स्टेजमध्ये आहोत तिथे आपल्याला ती अवस्था कळणार नाही, कारण शेवटी लेवल ऑफ कॉन्शियसनेस आहे ना, आपली एक असते, योगी लोकांची थोडी वेगळी असते.
बरोबर. खरंय. बरोबर आहे.
आता एखादा खूप जिनियस मुलगा असतो तो वेगळ्या पद्धतीने विचार करतो ना, तसंच हे आहे.
खरंय.
म्हणून हे जे आहे हा हे मंत्र अतिशय महत्वाचे आहेत. म्हणून तो औहू म्हणताना हे लक्षात ठेवायचं. सो जे कोणी लेखक आहेत, कवी आहेत, त्यांना आणखीन, कारण हे मंत्राचा जप प्रत्यक्ष देवीने कालिदासाला सांगितले. कालिदासाने याचा जप केला, तो एवढा मोठा जो कवी झाला. तर आपण म्हणतो ना सरस्वतीची उपासना केली, आपल्याला अगदी सगळं सांगितलेलं नसतं की अशी केली तशी केली, पण त्याला हा मंत्र दिलेला.
हो, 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 हो. बरोबर.
तसा हर्ष जो आहे कवी, त्यांनी पण उपासना केली होती देवीची. अशी बरीच उदाहरणं आहेत. तर त्याच्यामध्ये लक्षात असं घ्यायचं, अ अधिक आ अधिक ऱ्हस्व उ अधिक दीर्घ उ अधिक बिंदू अधिक विसर्ग, एवढा त्याचा मोठा उच्चार आहे. म्हणजे वाटतात आपल्याला एक एक अक्षराचे, पण हे बीज म्हणजे खरोखरच त्याच्यामध्ये सगळी निर्मिती असते.
खरंय.
म्हणजे तुम्हाला अगदी विज्ञान पूर्ण जाणायचं असेल तरी सुद्धा हा मंत्र तुम्हाला उपयोगी पडतो. आणि जप आणि हवन
ते तुम्ही मागच्या वेळेस म्हणालात जसं की एवढ्याशा कोळीमध्ये अख्खा वृक्ष आंब्याचा लपलेला आहे, तसे हे बीजमंत्र आहेत की ते एवढूसा एक शब्द, शब्द पण नाही, एक अक्षर, पण त्याच्यामध्ये एवढी शक्ती सामावलेली आहे.
हा लपलेला आहे. हा हो, अक्षर अक्षर आहेत. हा, पूर्ण ताकद आहे त्याच्यामध्ये. म्हणून तो जेव्हा क्रियाशक्ती म्हणजे मनुष्य फ्रस्ट्रेटेड असतो, आता काही करायला नको, आता आपलं सगळं संपलं, अशा वेळी त्याला क्लीम मंत्राचा उपयोग होतो. कारण ती क्रियाशक्ती सगळी विश्वाची. फक्त हे थोडंसं ना माहिती हवं की का करतोय, नाही तर उगीच्या उगीच कशाला काय सांगतात, आता ह्या विज्ञानाच्या काळात याचा काय उपयोग आहे, असं सगळं आपोआप मनामध्ये येतं.
बरोबर आहे. बरोबर आहे.
तसं जप आणि हवन, आता हे तुम्ही विचारलं होतं मध्ये की काय आहे याचं पुरश्चरण वगैरे कसं करायचं, तर प्रत्येक मंत्राचं पुरश्चरण वेगवेगळं आहे.
बर.
जसं आपण शनीचं तुम्ही पंचांगामध्ये बघता की एकाचं सोळा हजार आहे, एकाचं अठरा हजार आहे, है ना.
हो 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 हो
तसं या मंत्रांचं सुद्धा पुरस्चरण किती करायचं ते ठरलेलं असतं, किती दिवसामध्ये करायचं. आणि याच्यामध्ये पुरस्चरण झाल्यानंतर हवन असतं, एक दशांश हवन करायचं.
हो.
आणि मग बाकी कर्मा च्या पद्धतीप्रमाणे ब्राह्मण भोजन म्हणा किंवा सवाष्ण तर्पण वगैरे.
तर हा तर्म तर्पण वगैरे. हा
तर्पण याला नाही, हवन आणि ब्राह्मण भोजन किंवा योग्य कोणी आपले गुरु असतील तर गुरूंचं भोजन. तर ब्राह्मणाचा अर्थ ब्रह्म जाणणारा एवढाच आहे, जातीचा इथं संबंध नाही.
बरोबर, जातीचा संबंध नाही. ते फार आजकाल तो एक वेगळाच याच्या झालाय.
हा वेगळा ट्रेंड झालाय. पण ब्राह्मण याचा अर्थ जो ब्रह्म जाणतो तो विद्या देणारा गुरु हा ब्राह्मणच समजतो आपण, कारण ज्ञान हे त्याचं लक्षण आहे.
बरोबर.
त्यामुळे इथं जात कुठली घ्यायची नाही, पण योग्य जो आपण म्हणू की जो जो योग्य आहे, उचित शिकलेला किंवा त्या त्या स्टेजवरती जो आहे असा.
हम्म.
त्याच्यानंतर आपण क्ष्म्रीम घेऊया.
हम्म.
क्ष्मीर हा मोठा मंत्र आहे, म्हणायला सुद्धा अवघड जाईल. क्ष्म्रीम, क्ष म त्याला पोटात रेख, श्री श्री श्रीम, श्री नाही श्री, हा त्याला म आहे ना, क्ष्म्रीम.
श्रीम, श्रीम नाहीये, श्रीम, श्री, हा श्रीम, हा.
हा <laughs> हा महालक्ष्मीचा बीज आहे, हा महालक्ष्मी विद्या म्हणतात.
<laughs>
आता ह्यामध्ये चार पुरुषार्थ लपलेले आहेत, कारण तुम्हाला ऐश्वर पाहिजे, लक्ष्मी अष्टलक्ष्मी आहे ना, त्यामुळे सगळे पुरुषार्थ त्याचा संक्षिप्त रूप आणि विस्तार दोन्ही या मंत्रामध्ये आहे.
हो
अशा अवघड मंत्राचा जप करणारे खूप कमी असतात साधक, कारण ते मुखाने म्हणणं सुद्धा थोडंसं अवघड जातं ना, आणि त्याला ताकद पण सगळी जाते. त्याचा वर्णक्रम असा आहे. आता क्ष अक्षर मी सांगितलं तुम्हाला, क आणि श पोटपोड्या म्हणजे ते जोडाक्षर असल्यासारखं आहे.
हो हो.
पुन्हा त्याला म जोडायचं. लिहायला तर फार कॉम्प्युटरवर अवघड जातात हे मंत्र, कारण इतकी तीन तीन प्रकारची जोडाक्षरच नाही आहेत तिथे. मग याला क्ष्म, त्याच्या पोटात रेघ आणि त्याला दुसरी वेलांटी आणि अनुस्वार, एवढं त्याच्यामध्ये येतं.
हम्म. श्रीम, श्रीम, हा ज हा हो हो.
हम्म, क्ष्म्रीम. हा थोडस दोन चार वेळा म्हणलं की येईल ते. त्याच्यामध्ये क ही पराप्रकृती, नंतर तर श पोटफोड्या श आहे हा भास्कर रूप, सूर्यरूप समजला जातो, म्हणजे याच्यामध्ये प्रकाश आहे. आणि त्याला म जोडला की क्ष्म होत, लक्ष्मण मधला क्ष्म.
लक्ष्मण म्हटला, हा बरोबर.
हा हा क्ष्म.
आता लक्षात येईल लोकांच्या, लक्ष्मण मधला क्ष, हा क्ष्म.
<laughs> त्याला वन्यबीज म्हणजे र जोडायचं आणि अधिक ई हे माया बीज मी तुम्हाला मागच्या वेळी सांगितले, आणि त्याला व्योमेश म्हणजे बिंदू आणि क्ष्मरीम असा होतो.
हो हो हो. श्रीम, क्षिम,
क्ष्मरीम, क्ष आलं पाहिजे, म आलं पाहिजे, र आलं पाहिजे.
क्ष्म.
<laughs> हम्म हम्म.
प्रयत्न करायला लागणार याचा.
लक्ष्मण लक्षात घ्यायचं.
हा
लक्ष्मी, लक्ष्मी मधला क्ष्मी, त्याला फक्त पोट र जोडायचं, क्ष्मरी, आणि मग अनुसार क्ष्मरीम.
श्मरी, हा श्रीम, श्रीम.
हा श्रीम.
आता ह्या जो आहे त्याचं उद्धरण कसं करायचं, म्हणायचं कसं आहे, तंत्रराज नावाचा ग्रंथ आहे, तंत्रसार त्याच्यामध्ये दिलाय. त्याच्यामध्येच त्यांनी असं मी म्हटलं ना तुम्हाला की गुप्त रूपाने सांगितलं, सांकेतिक रूपात असतात. ग्रासो नभो दाह वन्नीही स्वैरयुक्तः कौलिनी मनुः असं सांगितलंय हा मंत्र. इथे इथं ग्रास म्हणजे क्ष, नभ म्हणजे म, दाह वन्ही म्हणजे र, स्वर म्हणजे ई आणि बिंदू, असा हा बीजाक्षराचं उद्धरण.
अच्छा. पण हे जे म्हणजे शब्द वापरलेले आहेत ते त्या
हा, सांकेतिक भाषा आहे ती. हा, हा.
सांकेतिक भाषा आहे.
तसंच साधारण आहे.
पण मग अशी काही पूर्ण एखादी लिपी आहे का सांकेतिक, की प्रत्येक अक्षरासाठी एक वेगळा शब्द आहे?
हो आहे ना, आहे ना. हो हो, संकेत कोशच आहे आपल्याकडे.
अच्छा.
हं. त्याच्यामध्ये असतात. म्हणजे तुम्हाला पाच लिहायचं असेल तर मदन बाण म्हणतात, कारण त्याच्यामध्ये पाच मदनाचे पाच बाण आहेत ना, पण असे.
बरोबर.
किंवा आता हा तीन तीन लिहायचं असेल तर त्रिदेव लिहितील किंवा असं दुसरं, म्हणजे ते सांकेतिक भाषा ठरलेली आहे.
अच्छा. अच्छा. मला आजच कळलं की आपल्या प्रत्येक अक्षरासाठी पण एक शब्द आहे.
हो हो हो, सांके सांकेतिक भाषा आहे.
म्हणजे किती ऋषीमुनींनी तेव्हा हे ज्ञान सांकेतिक ह्याच्यामध्ये लिहून ठेवलेलं आहे.
हो हो हो, कारण ते गुरूंच्याकडूनच घ्यावं लागतं ना.
बरोबर, बरोबर.
कोणालाही सांगून आणि करून त्याचा मग उपयोग नीट होत नाही.
बरोबर आहे.
कोणाच्या तरी हातात गेला म्हणजे त्याचा काहीतरी विचित्र पद्धतीने पण वापरलं जातं. म्हणून ते काळी जादू अमुक तमुक म्हणतात ना सगळं.
हो, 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 बरोबर.
तर तसं काही होऊ नये म्हणून हे सगळं असं गुप्त ठेवलेलं असतं ज्ञान. मग ते उलगडावं लागतं आपल्याला. अ, सूर्याला सुद्धा आता बारा आदित्य, बारा आकडा आहे, तो सूर्यासाठी वापरला जातो. आपल्याकडे आहे शब्द संकेत कोशच आहे, त्याच्यामध्ये हे सगळे आपल्याला उलगडतं. जेव्हा आपण जुने ग्रंथ वाचतो की नाही, खूप जुने, जुने म्हणजे इसवी सनापूर्वीचे, त्याच्यामध्ये ही सांकेतिक भाषा जास्त आहे. तसं हा आता तंत्रराज ग्रंथ आहे त्याच्यामध्ये.
हे असे ग्रंथ आत्ता कुठे उपलब्ध आहेत?
आहेत की, हो, भरपूर आहेत. भांडारकरमध्ये वगैरे सुद्धा मिळतील.
अच्छा, अच्छा.
हा, जुने ग्रंथ आहेत आपल्याकडे.
म्हणजे कोणाला जर इंटरेस्ट वाटला ह्या आमचा एपिसोड ऐकल्यावर तर त्यांनी जरूर तिथे जाऊन अभ्यास करावा.
हो हो हो. <chuckles> डॉक्टर प्रमोद लाळेंचं आहे ना संकेतकोश, त्यांचं सुद्धा आहे.
<chuckles>
आणि आपल्याकडे संकेत बरेच असतात. म्हणजे आता आपण म्हणतो टिटवी ओरडली, हा एक असे पण संकेत आहेत.
हो.
खूप आहेत आपल्याकडे, खूप आहे. अहो, ज्ञान म्हणजे काय विचारू नका.
पण मग टिटवी ओरडली ह्याच्यासाठी म्हणजे निसर्गाने तिला काही एक हे दिलेली आहे का, पॉवर दिलेली आहे का अशी?
हम्म. माहित नाही, पण ऋषीमुनींनी ते शोधलेलं आहे.
ओके.
हा, की काय आहे. आपण एरवी म्हणतो ना मांजर आडवं गेलं, <chuckles> हे हा एक संकेतच समजला जातो ना.
हो.
तर असे खूप आहेत आपल्याकडे. आणि विशेषतः जेव्हा आपण कामासाठी बाहेर जातो तेव्हा निसर्ग खूप बोलत असतो, आपल्याला माहिती नाही.
तो संकेत देत असतो. आणि पूर्वी पहा तुम्ही, बाळ जन्मल्यानंतर अ, हा दुर्योधन जेव्हा जन्मतो तेव्हा किती कोल्हे ओरडतात, अमुक ओरडतो, असं खूप वर्णन आहे त्याच्यामध्ये.
हं. बरोबर.
आणि म्हणून ते सांगतात की हा अपशकुनी आहे किंवा हा संहार करणारा मुलगा आहे, असं हे संकेत आहेत आपल्याकडे.
बरोबर. सवन.
तसं हे सुद्धा सांकेतिक, मी तुम्हाला दाखवते, आपल्या देवी अथर्वशीर्षामध्ये सुद्धा असं संकेतामध्येच लिहिलेलं आहे. जे आता भागवतामध्ये ब्रह्मदेवाला तप करायला सांगितलं तर त्यांनी ते अक्षराचे नंबर सांगितला, तो अक्षर केव्हा येतो आणि ते, तर ते नुसते दोन आकडे सांगितले.
अच्छा. हं, हं, हं.
तप हा शब्द नंतर त्याच्यावरून आपण तयार केला, असं आहे.
अरे!
म्हणजे ते थोडंसं शास्त्र माहिती लागतं.
बरोबर.
तसं हे सांगितलंय. तर या ठिकाणी काय होतं, तर लक्ष्मी हे ऐश्वर देणारी आहे, त्यामुळे पारलौकिक अक्षर म्हणजे हे पण ऐश्वर पण आहे आणि लौकिक पण आहे. म्हणजे दोन्ही भोग जर आपल्याला प्राप्त करायचे असतील, लौकिक आणि पारलौकिक, तर हा मंत्र आपल्याला उपयोगी पडायचा. आणि हे कसे आहे, अक्षय आणि अविनाशी आहे.
हं, हं.
म्हणजे हा मंत्र म्हटल्यानंतर जे आपल्याला भोग मिळतात ते संपणारे नाहीत, की म्हणजे समजा काही दिवस श्रीमंती आणि नंतर नाही, असं नाही. तर हे कायमस्वरूपी आहे. आणि याची सगळ्याची जी साधना आहे ती आपण गुरूंच्याकडून घ्यायची. असा हा क्ष्म्रीम म्हणा आता.
हं. <chuckles>
<laughs> क्ष म र इ सगळे आणि बिंदू, क्ष्रीम.
हं, हं. श्रीम, क्ष्रीम.
क्ष्रीम नाही, त्याला म जोडा नाही, क्ष्रीम. प्रॅक्टिस करा.
<laughs> प्रॅक्टिस करायला लागणार आहे. <chuckles> हं, हं.
<laughs> असा नरसिंहाच्या मंत्रामध्ये पण हेच आहे, हेच अक्षर आहेत.
हो का?
लक्ष्मी नरसिंह मंत्रच म्हणतात त्याला.
अच्छा.
हा भागवतामध्ये दिलेला आहे. काही काही मंत्र म्हणायला अवघड जातात. म्हणजे मी तुम्हाला सांगते, सुदर्शन चक्राचे जे मंत्र आहेत ना, त्याच्यामध्ये एक हजार आरे आहेत, एक हजार अक्षर आहेत.
हं.
ही एक हजार अक्षरं कशी तयार केली, तर ही जी सोळा खडी आहे, बारा खडीच्या ऐवजी रु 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 रु
हं. हो, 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 हो.
तर ही सगळी आहे, प्लस त्याच्यामध्ये र जोडून म्हणजे क्र क्रा क्री क्री क्रू क्रू असे आहेत.
हां, हां.
तर हे काही म्हणता येतात, पण तुम्ही र ला कसं जोडणार, र कसं डबल म्हणणार, ते म्हणता येत नाही.
बरोबर. रुरू रुरू नाही म्हणू शकत.
नाही. <laughs> पण त्याच्यामध्ये ते अक्षर आहे, र रा री री ला र रा असं डबल डबल, ते पण त्याच्यामध्ये त्यांनी दिलेलं आहे.
<laughs> अच्छा, अच्छा. किती
म्हणजे असे जे काही मंत्र आहेत हे आपल्याला म्हणता येत नाहीत.
म्हणतायत.
आणि मग काय करतात हे गुरु, ते मंत्र लिहून ते ताईतमध्ये घालतात आणि तो ताईत दंडामध्ये किंवा गळ्यामध्ये घालतात.
हां.
आपण म्हणतो ना गंडे दोरे ताईत, <laughs> तसे असे जे म्हणता येत नाहीत ती चार अक्षरी जोडाक्षर, आता हा म्हणायला अवघड आहे, सगळ्यांना नाही म्हणता येणार.
हो, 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 हो.
लहान मुलांना वगैरे तर नाही म्हणता येणार, तर मग ते आपण लिहून त्याच्या गळ्यामध्ये पेटी घालायची, एक आपला पर्याय.
अच्छा. हो हो, बरं.
हा.
पण त्याचा इफेक्ट होतो?
होणार ना, कारण त्या त्या देवता अर्थात कमी प्रमाणात होत असेल, पण काहीतरी आपण उपाय म्हणून ते तसे केला जातो.
<laughs> हा, बरोबर. हा.
तर अशा प्रकारे ही बीजमंत्राची साधना आहे.